तर नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या साहिल के ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरती. गाडीला पेट्रोल वगैरे सर्व घालून घेतलं, कारण आज आपण चाललो होतो दंडोबा हिल्सला. गाडीचा नट एक ढिला झालता, परत त्रास करायला नको म्हणून आत्ताच आवळून घेतला. पोरं यायला अजून वेळ होता, त्यामुळे म्हणलं की आता राजमुद्रा फॅक्टरी आउटलेटला जरा भेट द्यायला पाहिजे. आत येऊन बघतोय तर काय, नुसता जत्राच भरली ती. त्यांनी दिवाळी ऑफरच अशी लावले की जत्रा भरायलाच पाहिजे. कपडे पण असे टॉप क्वालिटीचे लावले ते. कपडे बघूपर्यंत आपली मित्रमंडळी आली. आम्ही चाललो आता दंडोबाला. हे आहे मित्रांनो दंडोबाचा स्टार्टिंग पॉईंट. गेट वरडून आत येऊन बघतो तर काय, झाडी बिडी निसर्ग असा टॉपचा विषय झालता एकदम. एवढं ॲडव्हेंचर भेटेल असं वाटलं नव्हतं, पण खतरनाक जागा आहे मित्रांनो. एकदा भेट द्याच तुम्ही, तुम्हाला विश्वास बसणार नाही. लिटरली आम्हाला गाडीवर न्यायला येतं दहा मिनिट लागलेत. आल्यानंतर पहिला म्हणलं की पेटपूजा जरा करून घेऊया. आपण घेतला तर स्प्रिंग पोटॅटो. आता काय सगळे मित्र एका जागेला म्हणल्यावर मजा मस्ती तर चालणारच. खानापिना सगळं उरकून घेऊन आता आम्ही चाललो देवाला. तर हे आहे मित्रांनो दंडोबाचं मंदिर. खाली असं गुफासारखं एकदम. आता आलोय आम्ही इथं गुफात. बघतो तर काय सगळा अंधारच, मोबाईलचा टॉर्च लावला तरी पण दिसेना. पूर्णपणे प्राचीन मंदिर आहे मित्रांनो हे. तर हे आहे मित्रांनो दंडोबाचं मंदिर. आतमध्ये शिवलिंग आहे. दर्शन घेऊन आम्ही आलो बाहेर. आता त्या डोंगराच्या खाली जे तुम्हाला गुफा दिसते त्यामध्ये सुद्धा शिवलिंग आहे. तसंच साईडला येऊन बघतो तर काय, आपली मित्रमंडळी बारक्या पोरांना झोकाळ्या खेळत बसली ती. ह्यो तर आमचा वाघ काय करायला काय माहितीच नाही. पोरं इथे येऊन पूर्णपणे बारके झाली, काय पाहिजे ते करायला लागली. एक मिनिट मित्रांनो, हे काय काय करतेत बघा जरा आता तुम्ही. तर खेळून खेळून भूक लागेल ते म्हणून जरा पेरू घेतलं खायला. एका पेरूमध्ये काय भागलं नाही म्हणताना परत तीन पेरू घेतले. आणि पेरू खात खात आता आम्ही आलो आणि वर डोंगरावर होता. तोपर्यंत भाऊ म्हणला की आता मला गाणे म्हणायचे आहेत. भाऊ गाणे असे म्हणायला की मेलेले आत्मा सगळे जवळ यायला पाहिजे. थांबा तुम्हाला एखादं गाणं ऐकवतो त्याचं आता. गाणे वगैरे पूर्ण म्हणून झाले. आता म्हणलं वातावरणाचा जरा आनंद घेऊया. इथून सूर्य मावळताना व्ह्यू बघणे म्हणजे स्वर्गच. डोंगर वगैरे सर्व फिरून झाले. चाललो आता आपण आपल्या घरी. जाता जाता चहा पिऊया म्हणलं. चला मित्रांनो, आपण भेटूया आता आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आवडल्यास लाईक करा.